नमस्कार, मी विहान राहुल ढाके, गोयलगंगा आंतरराष्ट्रीय विद्यालय, पिंपरी, पुणे या शाळेत मी चौथीत शिकतो. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आनंदी देवाची पुणे आयोजित पंचम राज्यस्तरीय श्लोक पाठांतर स्पर्धा दोन हजार चोवीस मध्ये मी द्वितीय गटातून भाग घेत आहे. श्रोते हो, संस्कृत भाषेबद्दल असे म्हटले, सुरस सुबोधा विश्वमनोज्ञा ललिता हृदय रमणीया. आणि सुभाषित म्हणजे भाषेचे अलंकारच. कितीतरी विषयावरील सुभाषित सुभाषितकारांनी रचलेली आहे. या सुभाषितांचं पाठांतर करून आम्हा मुलांची स्मरणशक्ती तर वाढतेच, पण सोबत भाषा समृद्ध होऊन उच्चारही सुधारतात. म्हणूनच मी वृक्ष म्हणजे झाडे या विषयावरील दोन श्लोक सादर करीत आहे. माझा पहिला श्लोक आहे, छायामन्यस्य कुर्वन्ति तिष्ठन्ति स्वयमातपे फलान्यपि परार्थाय वृक्षाः सत्पुरुषा इव. या श्लोकाचा अर्थ आहे, झाडं स्वतः उन्हात उभे राहतात पण दुसऱ्याला शीतल अशी सावली देतात. त्यांचे फळ पण ते स्वतः नाही खात, पण आम्हा मनुष्य प्राण्यांनाच उपयोगी पडतात. म्हणूनच झाडांना सज्जनांची उपमा दिली गेली आहे, कारण सज्जन माणसं दुसऱ्याला आनंद देण्यातच जीवनाची धन्यता मानतात. यात काही त्यांचा स्वार्थ नसतो. स्वतः त्रास सहन करून घेतात पण दुसऱ्याला सुखी आणि आनंदी ठेवतात. माझा दुसरा श्लोक स्कंदपुराणातील आहे. अश्वत्थमेकं पिचुमन्दमेकं न्यग्रोधमेकं दशचिञ्चिणीकान् कपित्थबिल्वा आमलकत्रय पंचाम्रमुक्त्वा नरकन्न पश्येत. या श्लोकात पिंपळ, वड, कडुनिंब, चिंच, कवठ याबरोबरच बेल, आवा आणि आंबा यासारखी देशी झाडांचं महत्त्व वर्णन केले गेले आहे. स्कंदपुराणात सांगितले, जो माणूस या झाडांचं रोपण करून त्यांची जोपासना करेल तो माणूस नरकात जात नाही, तोच त्याला स्वर्गाची प्राप्ती होते. अश्वत्थ म्हणजे पिंपळ निसर्गातले शंभर टक्के कार्बन डायऑक्साईड वायू शोषून घेतो आणि तितकंच ऑक्सिजन बाहेर सोडतो आणि हवेला शुद्ध ठेवतो. ते त्याबरोबरच आवा, आंबा ही झाडं पण प्राणवायू देऊन निसर्गाला थंड ठेवतात. प्राणवायूशिवाय कोणीच जगू नाही शकत हे आम्हाला परत कोरोनाच्या काळात नव्याने उमगले आहे. आपण पाहतो सध्या तापमान चाळीस अंशाच्या वरती गेले आहे. उन्हाळ्याचा सगळ्यांना त्रास होत असतो. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी सांगितलेला वृक्ष लावा वृक्ष जगवा हा मंत्र ध्यानात ठेवून त्याचं पालन करायला पाहिजे. कारण वृक्षांशिवाय मनुष्य प्राणी कोणीच जगू नाही शकत. वृक्षांमुळेच निसर्गात संतुलन राहते आणि आम्ही मनुष्य प्राणी सुखी आणि आनंदी राहू शकतो. श्रोते हो, आपणही वृक्ष लावा निसर्ग वाचवा या मंत्राचं पालन करूया. धन्यवाद.